पाणी गरम पाण्याचं नळका गार पाण्याचं नळका आठवलं नाही, लय आठवलं आठवलं. मग सोडला ते सोडला गार पाण्यानं, मग बादली भरली, ते गार ओतून द्यायला, मग बाथरूमला ओतून पाणी घेतलं.
तो खाय का? तरी मी म्हणते तुला एवढा उशीर कसा लागला आंघोळीने यायला.
म्हणजे खालचं एवढं घासलं, भिंती घातल्या घासल्या, कारण मला आज ती वेळ नाही आवरायची.
हा, होय होय होय. Welcome back to my channel. तर तुम्ही परवाच्या ब्लॉगमध्ये बघितलंच की रोहिणी आली होती आणि आम्हाला सरप्राईज दिलं होतं. तर त्याच्यानंतर आमचा हा दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे आणि आमची खूप सारी धावपळ आज सुरू आहे. केसांना मेहंदी लावायची होती, पॅकिंग करायची होती, इस्त्री करायची होती. तर कशासाठी बॅग पॅक करायचे आहेत किंवा काय, तर तो ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेलच. खूप इंटरेस्टिंग असणार आहे ते सुद्धा तुमच्यासाठी. म्हणून 2-3 दिवस जरा थोडेसे ब्लॉग आले नाहीत आपल्या वेळेमध्ये, एडिट करून मी नाही टाकू शकले, पण आजपासून आपले रेग्युलर ब्लॉग येतील. आणि मग इथं बघू शकताय बघा, इथं रोहिणी मेहंदी भिजवायला लागलेली आहे आणि इकडं तोपर्यंत मी पोह्यांचा चिवडा बनवत होते, पातळ पोह्यांचा तळून घेऊनच बनवला बरं का. आणि तोपर्यंत रोहिणी गेली होती कपडे इस्त्री करते म्हणून, तर ती तिकडे आवरायला लागली होती, तोपर्यंत मी इकडे चिवडा बनवत होते. तर इथं बघू शकताय, तसं हा पातळ पोह्यांचा म्हणजे जे एकदम पातळ पोहे आहेत ना त्याचा चिवडा मी आज हा पहिल्यांदाच बनवत होते. ह्याच्या अगोदर आपण पोहेचा जेव्हा पण केला तेव्हा म्हणजे तळूनच बनवला होता, म्हणून हा मी केला. पण तेल इतकं बसलं होतं ह्याच्यामध्ये, तर ज्यावेळेस चिवडा सगळा मी हा तळून घेतला तर जवळजवळ एक 5 ते 6 तास मी असं नितळायला ठेवला होता चाळणीमध्ये घालून, तर त्याच्यातलं खूप सारं तेल निघालं. आणि मग परत ज्यावेळेस नंतर बनवला, म्हणजे सकाळी सगळं तळून वगैरे घेतला आणि त्याला संध्याकाळी फोडणी दिली परत नंतर, जे आपण चिवड्याला सगळं देतो ना जिरं मोहरी वगैरे घालून तशी, तर सगळं तेल नितळून गेलं होतं आणि खूप छान झाला चिवडा. मी म्हणलं पण आता नेक्स्ट टाईम करताना असं भाजून वगैरे करते, तर तोही तुमच्यासोबत मी शेअर करेन. इथं थोडंसं मला वाटत होतं रेसिपी शेअर करावी तुमच्यासोबत, पण अर्ध्यापर्यंतच मी शूट घेतलं कारण खूप धावपळ होती आणि शूट घ्यायचं म्हटलं की प्रॉपर टाईम द्यावा लागतो त्याला आणि तेवढा टाईम नव्हता आमच्याकडे. आणि भरपूर असं म्हणजे नाही का धावपळ चालू होती. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे समजेलच तुम्हाला ते कशासाठी ते. तर इथं बघू शकताय बघा, आता इथं मी जे सगळं आपलं खोबरं शेंगदाणा आहे ते सगळं माझं इथं मसाला तळून घ्यायचा चालू आहे. आणि इकडं आत्तींचंही बाकीचं काम सुरूच होतं. रोहिणी तर तिकडं तुम्हाला म्हटलं तसं ती इस्त्री करत होती आणि मुलं काय गेली होती स्कूलला, त्याच्यामुळे त्यांचा काय कुणाचा आवाज नव्हता. आणि आयुष तर काय आमचा झोपला होता, त्याच्यामुळे आयुषची काय लुडबुड नव्हती. मग काय आमच्या आमच्या तिघींच्याच फक्त किचनमध्ये सगळ्या गप्पा चालू होत्या आणि त्यातनं मग काय टाईम भेटेल तसं आमचं हे चालूच होतं. आणि मग इथं बघू शकताय तुम्ही आता डाळे वगैरे पण मस्त असे तळून घेतलेले आहेत. आणि रोहिणी दीपकदाजी आल्यामुळे थोडंसं अजून कसं झालं की घर अजून आमचं भरल्यासारखं झालं. आणि मग काय नाही, आम्ही सगळेजण जर सोबत असलो ना आम्हाला दिवस कधी उगवतो आणि कधी मावळतो हे कळतच नाही आणि दिवस म्हणजे गेलेला समजतच नाही.
काम तर सुरूच असतं, त्याचं काही नाही आहे. सोबत गप्पा टप्पा सगळं, हे बनवू, हे खाऊ, ते करू, ते खाऊ, आमचं चालूच असतं. फक्त एकूण एक काय बनवायचं आणि खायचं <laughs> एवढंच असतं. आणि मग म्हटलं काय आता सगळेजण असलं की थोडंसं चालतं आणि एकमेकांच्या नादाने जरा जास्त होतं ना, म्हणजे आवर्जून थोडं केलं जातं, हे बनव ते बनव. नाही तर थोडंसं कसं होतं आपलं, हां डाएट प्रॉपर करू, हे नको खायला, तेलकट नको खायला, गोड नको खायला, असं बऱ्याच वेळा होऊन जातं. मग तसं काही नाही. मग इथं आता चालू होतं, म्हटलं घेऊ बनवून एवढा चिवडा. आणि मग बाकी सगळी खाऊची वगैरे पॅकिंग होती, तर ती दाखवते तुम्हाला मी नंतर. आणि मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये तुम्ही मला कमेंट करून विचारलं होतं की ताई माहेरच्या यात्रेला जात नाही का किंवा सांगोलच्या यात्रेचा ब्लॉग बनवा वगैरे असं. पण यात्रेला ह्या वर्षी जायला जमलंच नाही. म्हणजे पहिल्यांदाच असं झालं की माहेरच्या यात्रेला आम्हाला जायला झालंच नाही, कारण आता 2-3 दिवस राहिले होते, तर तेवढ्यात पण टाईम नव्हता आम्हाला जायला. आणि मग परत नंतर आल्यावरती जाऊ म्हटलं, पण तेही झालं नाही परत. म्हणजे आम्ही ठरवलं होतं की दीपकदाजी रोहिणी जेव्हा येतील त्यावेळेस आपण जायचं सगळेजण मिळून यात्रेला दरवर्षीप्रमाणे, पण नाही झालंच नाही. त्याच्यामुळे तुम्ही वाट बघत असाल त्या व्लॉगची, तर तो काही व्लॉग आपला येणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला सांगूया, कारण तुम्ही वाट बघत बसायचं आणि मग माझ्याकडनं तो व्लॉग तुम्हाला भेटायचा नाही असं. तर इथं बघू शकता, हे बघा सगळं तळून मी घेतलेलं आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. जे आपण पोहे तळून घेतले होते ते तुम्हाला म्हटलं तसं सकाळी तळून घेतलेत आणि चिवडा संध्याकाळी बनवायला घेतला. त्याप्रमाणे तेल पण म्हटलं तसं भरपूर निघून गेलं बरं का, तेलकट वगैरे झाला नव्हता तसा. आणि इथं बघू शकता, हे बघा आता इथं मी सगळं मिक्स केलेलं आहे. आणि मगाशी तुम्हाला मी म्हटलं तसं <laughs> रेसिपी मला पूर्ण तुम्हाला नाही दाखवता आलेली ह्याची, तर परत मी नंतर ज्यावेळेस अजून मला बनवायचं आहे तर मी परत तुमच्यासोबत शेअर करेन ह्याची रेसिपी. तर कसा वाटतो चिवडा बघा समोरून, आणि या खायला सगळेजण. तर तुम्हाला पुढचे खूप इंटरेस्टिंग आणि तुम्हाला आवडतील असे व्लॉग पाहायला भेटतील. तर मी ट्राय करेन की वेळच्या वेळी तुम्हाला व्लॉग पाहायला भेटतील याचं. मे बी मला एडिटिंग करून झालं लवकर तर तुम्हाला 2-2 व्लॉगसुद्धा पाहायला भेटतील. पण दुपारी तर 1 वाजता आपला रेग्युलर व्लॉग तुम्हाला रोज पाहायला तर भेटणारच आहे इथून आता. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
म्हणजे बाई येऊ नको.
आजीने आज आम्हाला मेहंदी लावली. हां का, काय म्हणताय?
छान झालाय.
झालंय का? आता तेलकट नाही ना लागत?
नाही.
तेल सगळं नितळून गेले पण त्याचं.
हम्म.
बघू मेहंदी मस्त. हा, इथं पॉपकॉर्न सुद्धा बनवून रेडी आहेत बघा.
सकाळची तयारी.
तर जवळपास झालेली आहे तयारी. आणि इथं बघू शकता पॅकिंग पण डन. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.